हाय, हॅलो, नमस्कार. आपण एकाच व्हिडिओमध्ये आज दिवाळीचे तीन पदार्थ पाहणार आहोत. त्यातली पहिली रेसिपी आहे गव्हाच्या पिठाची गोड शंकरपाळी. अगदी पौष्टिक ही शंकरपाळी आहे. बघा किती खुसखुशीत झाली आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा कप साखर घ्यायची, अर्धा कप पाणी घ्यायचं आणि इथे पाव कप मी इथे तूप घेतलं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम ऑन करायचा आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला इथे हे मेल्ट करून घ्यायचं आहे. साखरला छान विरघळून घ्यायचं आहे, तोपर्यंत एक उकळी काढून घ्यायची आहे. याचा आपल्याला पाक वगैरे काहीच करायचं नाही. छान पाणी पाक न करता छान असं पातळसं पाणी आपल्याला इथे हवं आहे. छान साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. साखर छान विरघळलेली आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर वन फोर्थ कप आपल्याला इथे रवा वापरायचा आहे आणि ते पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ या मिक्सचरमध्ये बसणार आहे, लिक्विड पोर्शनमध्ये बसणार आहे, तेवढंच आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. साधारण मला इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. गव्हाचं पीठ छान गव्हाचं पीठ हे छान चाळून घ्यायचं आहे आणि जमेल तितकं इथे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आहे आणि छान हे घट्टसर गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. आपल्या इथे घट्टसरच आपल्याला इथे शंकरपाळी करताना आपल्याला गोळा हा घट्टसरच हवा असतो, त्यामुळे इथे आपल्याला हे घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने हे मळून झालेलं आहे. लगेचच आपल्याला याची शंकरपाळी करून घ्यायची आहे. थोडा मोठ्या पोर्शनचा इथे गोळा घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पोळीपाटवर हे छान गोल आकार करून घ्यायचा आहे. छान गोल आकार असा हा गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता मी दाखवत आहे त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला शंकरपाळ्याला छान लेयर्स पडा म्हणून मी दाखवत आहे ती पद्धत वापरली छान लेयर्स पडतात. या पद्धतीने हे दुमटून घ्यायचं आहे. पोळी लाटताना एक छोटी पोळी लाटायची, छान असं दुमडून घ्यायचं. त्यानंतर त्याची आपल्याला जाडसर अशी चौकोनी किंवा गोलाकार अशी पोळी लाटून घ्यायची आहे. शंकरपाळी करताना छान अशी जाडच अशी आपली ही पोळी असली पाहिजे. त्यामुळे साधारण आपल्याला हे जाड अशी पोळी लाटून घ्यायची या पद्धतीने. त्यानंतर लगेचच याचे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे. छान इथे पोळी लाटली आहे. तुम्ही चौकोनी किंवा त्रिकोणी आकार या शंकरपाळ्या देऊन दे देऊ शकता. मी इथे छान चौकोनी आकार ह्या शंकरपाळ्या देऊन घेतला आहे. छान चौकोनी असे कट द्यायचे आहे आणि शंकरपाळ्याचा आकार देऊन द्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. छान हे एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला मी तेल छान गरम करायसाठी ठेवलं आहे. तेल शंकरपाळी तळताना तेल हे छान गरम असलं पाहिजे. त्यानंतर लगेचच हे शंकरपाळी त्यामध्ये सोडून टाकायचे आहे.
पाच मिनटं आपल्याला हे गॅसचा फ्लेम इथे हाय ठेवायचा आहे. त्यानंतर छान सो सुनेरी रंग येईपर्यंत, गोल्डन रंग येईपर्यंत हे शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायचे आहे. करायला अगदी सोपे हे शंकरपाळे आहे आणि चविष्ट आणि पौष्टिक हे शंकरपाळे आहे. या दिवाळीत ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. लहान मुलांना अगदी आवडेल याची मी गॅरंटी देते. लहान मुलं अगदी चविष्ट आवडीने खातील. खूप अशी छान ही टेस्टी लागतात. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. छान हे एक साईडला बुळबुळ शांत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला टर्न करून घ्यायचं आहे आणि छान सुनेरा हलकंसं गोल्डन रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. छान या पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेत आहे आणि लगेचच हे काढून घ्यायचं आहे. छान बघू शकता किती छान कलर आलेला आहे. या पद्धतीने मी हे सर्व शंकरपाळे तळून घेत आहे. छान बघा, दुसरी पण बॅच मी इथे टाकत आहे आणि ते पण छान गोल्डन रंगापर्यंत तळून घ्यायचं आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. हे आता आपली रेसिपी झालेली आहे. आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळणार आहोत. दुसरी रेसिपी अगदी साधी, सोपी आणि सरळ आहे. तुम्हाला दिवाळीला वेगवेगळे पदार्थ नक्की ट्राय करता, तर या पद्धतीने माझ्या पद्धतीने एकदा ही हे सर्व पदार्थ ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता आपण दुसऱ्या कृतीला पण वळणार आहोत. आता इथे आपण छान अगदी सोप्या पद्धतीने रवा लाडू बनवणार आहोत. बघू शकता किती छान असे रवा लाडू झालेला आहे. अगदी बिना पाकाचे हे रवा लाडू आहे. करायला अगदी सोपे आहे आणि खायला तेवढेच चविष्ट, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे रवा लाडू आहे. बघू शकता बिना पाकाचे हे लाडू आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे गॅसवर कढई ठेवली आहे. त्यानंतर थ्री फोर्थ कप इथे तूप घेतलं आहे. थोडं तूप आधी टाकून घ्यायचं आहे आणि एक कप रवा घेतलेला आहे. मेजरमेंटनेच हे सर्व साहित्य घ्यायचे आहे. त्यामुळे प्रमाण अगदी अचूक असलं की पदार्थ पण अचूक बनतो आणि खूप छान टेस्टी बनतो. सुरुवातीला मी थ्री फोर्थ कप घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आहे आणि एक कप रवा घेतला आहे. छान असं मंद आचेवर खरपूस असं दहा ते पंधरा मिनटं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं तूप टाकत अजून हा पाच मिनटं अजून भाजून घ्यायचा आहे. एकूण वीस मिनटं मंद आचेवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला तुम्हाला खूप पांढरशुभ्र लाडू हवे असेल तर तुम्ही थोडा कमी अधिक प्रमाणात भाजला तरी चालेल. त्यानंतर मी थोडं थोडं तूप टाकत आहे आणि हा रवा खरपूस असा भाजून घेत आहे. भाजला रवा हा कसा समजायचा तर छान घरभर आपला हा रव्याचा आणि तुपाचा घरभर पस सुगंध पसरतो, त्यावर समजून घ्यायचा आणि थोडासा गोल्डन रंग पण चेंज होतो, एकदम लाईट असा कलर चेंज होतो, त्यामुळे समजतं की रवा भाजलेला आहे. साधारण वीस मिनटं मंद आचेवर भाजला तरी हरकत नाही. छान मी थोडं थोडं तूप टाकत आहे आणि हे सर्व भाजून घेत आहे. बघा छान असा भाजलेला आहे आणि तूप संपूर्ण इथे टाकलेलं आहे.
त्यानंतर इथे मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा कप साखर घेतली आहे, त्यामध्येच वेलची टाकलेली आहे आणि ते मिक्सरला छान ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला हे रवा भाजून घेतल्यानंतर ते साखर टा ॲड करायचे आहे. सुरुवातीला आधी हा रवा भाजूनच घ्यायचा आहे, नंतरच साखर टाकायची आहे. छान इथे रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे रवा परतून घ्यायचा आहे. बघू शकता छान कलर चेंज झालेला आहे. गॅस ह्या बंद करून घ्यायचा आहे. छान रवा भाजलेला आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता इथे अर्धा कप मी इथे गॅस बंद करून घे घ्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हे साखर टाकून घ्यायची आहे. अर्धा कप साखर घेतलेली आहे, मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वेलचीसुद्धा टाकलेली आहे. अर्धा कप साखर घ्यायची आहे. त्यानंतर हे गॅस बंद करूनच हे प्रोसिजर करायचे आहे. साखर रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं किंवा रवा थंड होईपर्यंत आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर बघू शकता इथे छान रवा थंड झालेला आहे. आता याचे लगेचच लाडू वळता येणार नाही, कारण की याच्यामध्ये मॉइश्चर नाही आहे. त्यामुळे काय करायचं, मिक्सरचं पॉट घ्यायचं, थोडं थोडं पोर्शन मिक्सचर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ऑन ऑफ मोडमध्ये हे छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे रव्याला छान बाइंडिंग येतं आणि सहजच आपले लाडू वळले जातात. या पद्धतीने मी हे वाटून घेत आहे आणि छान वाटलेला बघू शकता. एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी हे छान मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत आहे. बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. यामुळेच आपल्याला हे लाडू वळायला अगदी सहज लाडू वळले जातात. म्हणून इथे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकूनच आपल्याला हे मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि छान अगदी झटपट आपले रवा लाडू, बिना पाकाचे रवा लाडू तयार पण होतात. करायला अगदी सोपी ही रेसिपी, नक्की ही रेसिपी ट्राय करा. चला तर मी हे संपूर्ण काढून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आता याचे लाडू लगेचच वळून घ्यायचे आहे. थोडा पोर्शनमध्ये सारण घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. अगदी सहज हे लाडू वळल्या जातात. मीडियम साईजचे तुम्हाला जर लाडू हवा असेल तर कमी प्रमाणात तुम्ही हे इथे मी मीडियम साईजचेच लाडू करून घेत आहे. बघा किती छान सहज आपले लाडू तयार झाले, बघू शकता या पद्धतीने. छान अशाच पद्धतीने हे लाडू संपूर्ण लाडू वळून घेत आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा किती छान असा लाडू वळलेला आहे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे पण टाकू शकता. सुरुवातीला मी ड्रायफ्रूट न टाकताच लाडू वळून घेतला आहे. यामध्ये आता थोडंसं बदामचं काप घ्यायचं आहे आणि छान हलक्या हाताने हे लाडू वळून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने.
संपूर्ण लाडू मी असे छान वळून घेतले आहे. चला तर मग आता नवीन आणि अगदी सोपी रेसिपीकडे वळणार आहोत. आपण आज बेसन रवा लाडू बेसन रवा लाडू बनवले आहे. अगदी ही पण रेसिपी खूप सोपी आहे आणि खायला खूप भन्नाट अशी हे रवा बेसन लाडू लागतात. आणि दिवाळीला आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय करतोच, त्यामध्ये हा एक पदार्थ ॲड करा आणि छान रवा बेसन लाडू अगदी झटपट बिना पाकाचे पण हे रवा बेसन लाडू आहे, करायला अगदी सोपे आहे आणि खुसखुशीत आणि थोडा टाकताच विरघळणारे असे हे रवा बेसन लाडू आहे. चला तर मग वेळ न घालवता इथे कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि अर्धा कप इथे तूप घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडं तूप टाकलं आहे, त्यानंतर एक कप बेसन टाकून घ्यायचं आहे आणि खरपूस असं दहा मिनटं हे मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. छान असं मंद आचेवर खरपूस असं हे बेसन भाजून घ्यायचं आहे. रवा बेसन लाडू करताना पण हीच काळजी घ्यायची आहे की रवा आणि बेसन छान भाजलं गेलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि हे संपूर्ण जे दोन्ही जिन्नस आहे ना ते मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यामुळेच अगदी लाव लाडूला टेक्चरही छान येतं आणि चविष्ट भन्नाट चविष्ट चवीला होतात. त्यामुळे हीच शक्यतो काळजी घ्यायची आहे. भाजताना अगदी मंद आचेवर हे बेसन भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तूप ॲड करायचं आहे आणि हा रवा आणि बेसन छान भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी इथे बेसन घेतलेलं आहे. छान असं रंग चेंज बघू शकता, इथे रंग थोडा चेंज झालेला आहे आणि मी इथे थोडं थोडं तूप टाकत आहे आणि रव बेसन छान भाजून घेत आहे. थोडं थोडं तूप टाकूनच आपल्याला हे बेसन छान सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन जर छान भाजले तरच लाडूला छान टेस्ट येते, त्यामुळे इथे एक काळजी घ्यायची आहे. छान छान बघू शकता इथे कलर बेसनाचा थोडा चेंज झालेला आहे आणि थोडं थोडं तूप टाकूनच हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे. बघा कलर छान चेंज झाला आहे, सुरेख असा कलर आलेला आहे. छान आपलं बेसन भाजलं आहे. छान सुवास असा आपल्या घरामध्ये पसरतो, त्यामुळे शक्यतो समजून जायचं की छान भा बेसन आपलं भाजलेलं आहे. हे दहा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण रवा पण ॲड करणार आहोत आणि रवा ॲड करताना ते पण रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता छान असा गोल्डन रंग आपल्याला बेसनाचा झालेला आहे आणि छान असा गुठळ्या फोडत फोडत आहे बेसन भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप इथे रवा टाकून घेतलेला आहे. छान याला पण दहा मिनटं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही जिन्नस आपल्याला दहा दहा मिनटं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे साधारण वीस मिनटं आपण हे भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तूप टाकायचं आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे.
बघा, मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे. गॅसचा फ्लेम हा लो असला पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यामुळे काय होतं, शक्यतो हे बेसन करपू शकतं, त्यामुळे इथे गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. आता अर्धा कप साखर घेतली आहे, त्यामध्ये वेलची टाकून घेतली आहे आणि ते मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. पिठी साखर आपल्या इथे हवी आहे, त्यामुळे आपण बिना पाकाचे इथे लाडू करणार आहोत, त्यामुळे सुरुवातीलाच मी इथे पिठी साखर बनवून घेतली आहे. छान हे भाजून घेत आहे. वीस मिनटे मी हे जवळपास भाजून घेतले आहे. बघा, दोन्ही जिन्नस आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. बघा, छान कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर अर्धा कप आपण इथे वाटलेली पिठी साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर छान हे मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साखर छान मिक्सर मिश्रणाला लागली पाहिजे अशी या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान साखर सर्वीकडे लागली पाहिजे या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. याला पण आपण गॅस बंद करून दहा मिनटं दोन्ही मिश्रण थंड, दोन्ही रवा बेसन थंड होईपर्यंत हे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पिठी साखरेच्याच पॉटमध्ये हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. छान अगदी सहज आपले हे लाडू वळले जातात. ही पद्धत वापरल्यामुळे आपले लाडू कधीच फसणार नाही. आणि हे आपण इथे बिना पाकाचे रवा लाडू आणि बेसन लाडू दोन्ही बिना पाकाचेच केले आहे, त्यामुळे आपल्या लाडूची टेक्स्चर पण छान येणार आणि वळताना पण आपल्याला कुठलाच त्रास होणार नाही. किंवा हे मिश्रण आपण जर पाकातले रा रवा बेसन लाडू केले की मिश्रण कधी कधी आसट होतं, सैलसर होतं, त्यामुळे बिना पाकाचे लाडू वळायचे असले तर अगदी सहज हे वळले जातात. त्यामुळे इथे मी दोन्ही पदार्थ बिना पाकाचेच म्हणजे पाक न करताच हे रवा बेसन लाडू आणि बेसन लाडू बनवले आहे. बघा, सर्व मिश्रण मी काढून मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेत आहे. काढून घेतलं आहे आणि ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे. छान त्यामध्ये बदामचे काप ठेवायचं आहे आणि थोडं पोर्शन घ्यायचं आहे आणि गोल असा गरगरीत आपल्या लाडूला आकार देऊन द्यायचा आहे. अगदी सहजतेने हे लाडू वळले जातात, बघू शकता या पद्धतीने. अशाच पद्धतीने हे सर्व लाडू वळून घेत आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा किती छान असा चकाकी आपल्याला छान तुम्हाला हे लाडू चकाकी पाहिजे असेल तर हलक्या हाताने याला खूप छान गोल आकार असा फिरवायचा आहे, मी दाखवत आहे त्या पद्धतीने. त्यामुळे रव्याला आणि बेसनाला खूप चकाकी येते. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेत आहे. चला तर मग भेटू अशा छानशा नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.